शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही टरबूज कलिंगड लावणार असला आणि विल्टिंगला घाबरत असला तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजचा हा व्हिडिओ कदाचित 5-10 मिनिटाचा होईल, पूर्ण पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा कॉन्फिडन्स देणार आहे की तुमच्या शेतामध्ये विल्टिंग अजिबात होणार नाही आहे. टरबूज कलिंगड अतिशय चांगलं पीक आहे, कमी लेबर लागतात, कमी मॅनेजमेंट लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं तारकाठी नाही, बांधणी नाही, फक्त जमिनीवर पसरतं, अतिशय सुंदर पीक आहे. पण एक गोष्टीची भीती सगळ्या लोकांना लागून राहते की बाबा विल्टिंग विल्टिंग विल्टिंग, आणि ह्या विल्टिंगच्यासाठी बरेच चांगले शेतकरी सुद्धा ह्याला घाबरून टरबूज कलिंगड आपलं लावत नाही आहे. तर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये डिटेल बघायचं आहे की विल्टिंग का होतं आणि होऊ नये म्हणून आपल्यासाठी आपली काय तयारी असली पाहिजे, आणि ही तयारी जर का तुम्ही केला तर 100% तुमच्या शेतामध्ये विल्टिंग होणार नाही. मी तुम्हाला महाराष्ट्र नाही तर बाहेरच्या देशामध्ये आणि जगामध्ये सुद्धा असे शेतकरी दाखवतो की एकाच बेडवर एकाच मल्चिंगवर 4-4 वेळा कलिंगड घेतलेले आहेत. मग ते घेऊ शकतात, आपण का नाही? आपलं चुकतंय कुठं, घाबरतोय कुठं आपण आणि काय चुकीचे नियोजन करतोय, सगळ्या गोष्टीबद्दल बोलूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी शेतकरी मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी पेज लाईक करा. एक एक मुद्दे करत जाऊयात. शेतकरी मित्रांनो, 2008 पासून बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण कलिंगड करतोय. सुरुवातीला पाट पाण्यावर करत होतो आपण, पण नंतर बेडवर करायला लागलो आणि उत्पादनही वाढायला लागलं. चुकीचे मॅनेजमेंट असू देत किंवा थोडंफार अज्ञान असू देत किंवा वैयक्तिक रियालिटी झोकून देऊन शेतकरी काम करत नाहीत. म्हणजे कुठल्या शेतकऱ्यांना नावं ठेवत नाही आपण, कारण का जग बाहेर फिरलेलं नसतं किंवा थोडं मीच वर भरोसा असतात लोकांचा, त्याच्यामुळं पण का होईना की बाबा हा प्रॉब्लेम जाणवतो. तर ह्यासाठी आपण एक एक गोष्टी क्लिअर करत जाऊया. सगळ्यात मेजर मोठा प्रॉब्लेम जो आहे की बाबा लोकांना विल्टिंग होतो, तर तो आहे शेतकरी मित्रांनो पाण्याचं नियोजन. अति पाणी आणि कमी पाणी ह्या दोन गोष्टीचा मेजर इम्पॅक्ट टरबुजावर होतो. मुळात 2 महिन्याचं पीक आहे. 2 महिन्यामध्ये एकरी लोक 40 टन उत्पादन काढतो आपण, 20-22 टन 25 टन तरी नॉर्मल उत्पादन आहे. ज्या वेळेला 2 महिन्यात 20 टन आपल्याला माल काढायचा आहे आणि जो माल भरणार आहे आपल्याला, म्हणजे जे कलिंगड भरणार आहे त्यामध्ये मेजर रोल पाण्याचा आहे. पण हे पाणी लागल तसं लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात पिकाला देणं गरजेचं आहे. आपल्या इकडे मेजर प्रॉब्लेम काय होतो, लाईटचा प्रॉब्लेम असतो किंवा थंडीत उठून जायचं नसतं आपल्याला, किंवा हे सोडून आपल्याला गावचं राजकारण असू दे, मित्राचं लग्न असू देत किंवा काय लाख लढतरी आपल्याच मागं लागलेले असतात आणि आपण नावाला शेती करतो. जे शेतकरी प्रामाणिक आहेत, रोज शेतामध्ये येतात, प्रत्येक सरीटी सरी बघतात, प्रत्येक ठिकाणी पाणी पडाले काय नाही बघतात, पाण्याचा इंडेक्स भरलाय काय नाही बघतात, त्यांना हा विल्टिंगचा प्रॉब्लेम कधीच येणार नाही. पण जे बांधावरचे शेतकरी आहेत, पुढारी आहेत, बाबा मी नुसतं केलोय हे केलोय बघतात, त्यांच्या जमिनीमध्ये विल्टिंग 100% येणार.
तर पाण्याचा मॅनेजमेंटचा रोल काय आहे की शेतकरी मित्रांनो, पाणी कमी दिलो तर स्ट्रेसमध्ये जाणार आहेत रोपं, जास्त दिलो तर मुळी डॅमेज होणार आहेत आपल्याला, त्याच्यामुळं हा विल्टिंग सदृश प्रॉब्लेम आपल्याला दिसतो. त्याचबरोबर जमिनीमध्ये पाणीचा इंडेक्स प्रॉपर भरणं गरजेचं आहे. कलिंगडला पाणी हे नॉर्मल लागतं, जास्त पण लागत नाही, कमी पण लागत नाही. पण जो काही आपला बेड आहे, 1 फुटाची उंची आहे बेडची आणि 2 फुटाचा इंडेक्स आहे, जो 1 बाय 2चा जो असा इंडेक्स तयार होतोय तो प्रॉपर घातमध्ये राहायला पाहिजे, ना चिकट असला पाहिजे ना ड्राय घट्ट असला पाहिजे. तो मॉइश्चर म्हणजे मुळी खोल पसरत जायला पाहिजे आणि मुळीला लागल त्यावेळेला ते पाणी शोषत राहिलं पाहिजे. हे ज्या वेळेला करतोय आपण त्यावेळेला तुमच्या शेतामध्ये अजिबात म्हणजे अजिबात कधीच विल्टिंग होणार नाही आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की फ्युझेरियम विल्ट. शेतकरी मित्रांनो, फ्युझेरियम विल्ट बऱ्याच लोकांना विल्ट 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 म्हणतो, हे कशामुळे होतं किंवा जमिनीत बुरशी आहे, मग लोक त्याला कारण काय सांगतात, आधी भाजीपालाच घेतलेला आहे आपण किंवा काय ना अनेक 1760 भाजीपाला भाजीपाला घेत राहतो घेत राहतो म्हणून होतं. पण भाजीपाला जरी घेतलो असलो तर आपलं नियोजन जर का प्रॉपर असलं म्हणजे काय आहे की जमिनीमध्ये जे काही जुने अवशेष आहेत ते आपण काढून बाहेर फेकलोय किंवा त्याचं जाळलोय आपण, ते तसंच राहिलो नाही आहे, शेताची मशागत प्रॉपर केलोय आपण. आम्ही बऱ्याच वेळेला सांगतो की बेड तयार केल्यावर मल्चिंगला होल पाडू नका, नुसतं मल्चिंग हांतरायचं आहे आपल्याला, पॅक करायचं आहे, ड्रिपनं पाणी सोडायचं आहे आणि फ्री फायर सोडायचं आहे, ज्याच्यामुळं गरम पण होईल आतमध्ये पूर्ण चांगलं आणि फ्री फायरमुळे डिसइन्फेक्टंट पण होत जाईल, त्याच्यामुळे परत परत हे रोग वाढणार नाही आहेत. हे नियोजन आपल्याला करायला लागणार आहे, कारण का आजकाल शेती कमी आहेत आपल्याकडं आणि आहे त्या शेतीमधनं कंटिन्यू पीक चांगलं घेतलो तरच आपलं अर्थकारण सुधारणार आहे. तर हे मॅनेजमेंट आपल्याला करणं गरजेचं आहे. मग फ्री फायर सोडणं हे खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आपण काय करतो की जमिनीमध्ये बुरशी आहे, बुरशी जमिनीत कधीच राहत नाही, मातीच्या अवशेषावर बुरशी वाढत नाही. त्या बुरशीला पण काय तर खात राहायला काय तर पाहिजे त्याचंही खाद्य पाहिजे त्याला. मग त्याचं खाद्य काय आहे, एकतर जुने राहिलेले अवशेष तुमचे किंवा नवीन तयार झालेली मुळं, ह्या दोन गोष्टीवरच ते जगतात आणि ते अटॅक करायला चालू करतात आणि डॅमेज करायला चालू करतात. मग जी काही ती बुरशी आहे सराउंडिंग त्याला जाळलो आपण तर ते सगळं क्लीन होऊन जातं. तर ह्यासाठी बोरगावे टेक्नॉलॉजीचं फ्री फायर येतं शेतकरी मित्रांनो, जे पहिलं डिसइन्फेक्टंट, कारण का 2008 पासून या शेतीमध्ये काम करत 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 प्रॉब्लेम ओळखून तो सोल्युशन तयार केलेला मॉलिक्युल आहे आपण. हायड्रोजन पॅरॉक्साईड, नॅनो सिल्वर आणि डिसइन्फेक्टंट ह्या 3-4 गोष्टीचं एकत्रित कॉम्बिनेशन केलंय. ज्यावेळेला आपण शेतामध्ये सोडून देतो त्यावेळेला जी काही एक्झिस्टिंग बुरशी असते त्याला पूर्ण जाळून टाकायचं काम करतं आणि झाडाला काय होत नाही, मेन म्हणजे म्हणजे जमिनीला पण काय होत नाही आणि झाडाला पण काय होत नाही, असं ते मॉलिक्यूल तयार केलाय. सुरुवातीला जर 1 लिटर ड्रिपनं सोडलो आपण तर सगळं थांबून जातं. जर का परत आपल्याला वाटलं 30-35 दिवसांना 40 दिवसांना तर परत ड्रिपनं सोडू शकतो आपण किंवा स्पॉट ड्रेंचिंग करू शकतो. जिथे जिथे जास्त झालंय तिथं त्याला थांबवण्याचं काम आपण ह्या माध्यमातून करू शकतो.
पण ह्यासाठी कुठलेही बुरशीनाशक वापरू नका किंवा जमिनीमध्ये बुरशीनाशक सोडू नका, कारण का ते तसंच राहणार आहेत. जमिनीचं बाकी बॅलन्स बिघडायचं काम हे बुरशीनाशक इतर आपले करत असतात. मग ह्याला पर्याय दुसरा काय आहे? ट्रायकोडर्मा, सुडोमोनोस हे खूप स्लो प्रोसेसर आहेत सगळे. ते जीवाणू वाढवणं आणि कंटिन्यू आपण फर्टिलायझर सोडत असतो, ह्यामध्ये ते काम करत नाहीत आपल्याला, त्यामुळे ते सोल्युशन प्रॉपर ह्यामध्ये मॅच होत नाहीये. तिसरा मुद्दा शेतकरी मित्रांनो की रूट रॉट किंवा कॉलर रॉट. आता हे कशामुळे होतं, तर हे मात्र वातावरणामुळे नंतर होऊ शकतं तुमच्या, पण ह्याला पण जर का आपण प्रॉपर आळवणीमधनं डिसइन्फेक्टंट वापरलोय किंवा फर्टिगेशन मॅनेजमेंट चांगला आहे आणि त्याची इम्युनिटी चांगली आहे, म्हणजे त्याला हार्मोन बेस आपण सगळा सपोर्ट देत असलो, जसं की बोरगावे टेक्नॉलॉजी आपण कायम म्हणतोय की बाबा त्याला सपोर्ट चांगला पाहिजे, झाडाची स्वतःची इम्युनिटी चांगली पाहिजे, ती असली तर त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला अजिबात येत नाही. आणि हा खूप कॉमन प्रॉब्लेम म्हणजे रूट रॉट आणि कॉलर रॉट अलीकडे व्हायचं प्रॉब्लेम खूप कमी आहे. ह्या रिसेंटला मधला हा प्रॉब्लेम नाही आहे, जुना प्रॉब्लेम आहे, पण एक सिम्पटम मधलं मी तुम्हाला सांगतोय. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी अजून एक मी तुम्हाला सांगतो, जसं की आपण पहिला पाण्याचं मॅनेजमेंट बघितलो, नंतर विल्टिंगचं मॅनेजमेंट बघितलो. हे सगळे प्रॉब्लेम कलिंगडमध्ये खूप असतात आणि आपल्याला काय होत असते की आपण ह्याचा ऐक त्याचा ऐक किंवा जुन्या लोकांचा ऐक किंवा आमच्यासारख्या लोकांच्या मागं लागतो आपण. तर आमचा उद्देश काय आहे की हे लोकांना हे असं मागं लागून किंवा कुणाचं नक्की ऐकावं हे कळण्यापेक्षा स्वतः सगळं नॉलेजेबल असलं पाहिजे. तर ह्यासाठी टरबूजाचं एक मॅन्युअल तयार केलं आहे आपण, एक पूर्ण छान असं सुरुवातीपासून शेवटपर्यंत टरबूज कसं पिकवायचं, काय प्रॉब्लेम येतात, त्यावर काय सोल्युशन काढलं पाहिजे आपण, काय मॅनेजमेंट केलं पाहिजे, एक टरबूज मॅन्युअल तयार केलं आहे शेतकरी मित्रांनो. ह्यात सगळं आहे, रोग ओळखायचा कसा, कशामुळे होतंय, हे झाल्यावर काय करायचं, हे सगळं आहे. फक्त 300 रुपयाला शेतकरी मित्रांनो आहे, तुम्हाला पोच मिळणार आहे 300 रुपयाला. ह्यातनं बिझनेस करायचा किंवा उद्देश काही नाही आहे, फक्त आम्ही जे काही काम केले गेले 2008 पासून टरबूजामध्ये, हे काम तुमच्या सोबत देतोय आपण आणि ह्याचा उपयोग तुम्हाला व्हावा आणि तुमचंही टरबूजामध्ये चांगलं उत्पादन यावं ह्या उद्देशाने आहे. त्यामध्ये पूर्ण शेड्यूल पण सगळे घातलेले आहेत आपण. तर हे बुक मागवू शकता, खाली दिलेल्या नंबरला फोन केला तर तुम्हाला 300 रुपयाला हे पुस्तक पोस्टमध्ये मिळून जाऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, चौथा प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगतो. जसं की आपण पहिला पाणी बघितलो, फ्युझेरियम विल्ट बघितलो, कॉलरॉट बघितलो. चौथा प्रॉब्लेम काय येतो की जमीन जर का क्षारयुक्त असलं, बऱ्याच ठिकाणी जमिनीमध्ये क्लोराईड जास्त असतं, EC जास्त असतं, त्याच्यामुळे पण होतं. मग अशा जमिनीमध्ये शक्यतो सल्फरयुक्त जर का खतं वापरलो आपण, की सल्फरचा वापर जास्त केलोय आपण, pH balancer वापरलोय, फर्टिगेशन सोडताना प्रॉपर सोडलोय, फर्टिगेशन आता रेग्युलर कलिंगडला आपण 2-3 दिवसांना सोडतो, तिथं तुम्हाला डे 1 सोडत जरी गेला आणि स्प्रेमधनं पण नियोजन प्रॉपर केला तर तिथेही आपल्याला विल्टिंगचा प्रॉब्लेम हा अजिबात होणार नाही आहे. क्षारमुक्तमध्ये काय होतं, क्लोराईड जमिनीमध्ये काय होतं की अपटेकच प्रॉपर होत नाही, त्याला बेसच मिळत नाही, खायला मिळत नाही, त्याच्यामुळे ते विल्टिंगमध्ये जात असतं. तर ह्याला असं नियोजन केलो आपण तर तिथेही काय प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही आहे. त्यानंतर पाचवा प्रॉब्लेम शेतकरी मित्रांनो, स्ट्रेस.
स्ट्रेस कशामुळे येतं? तुम्ही तणनाशक मारलाय साईडला, त्याचं झाडांना बसलेलं आहे, त्याच्यामुळे स्ट्रेस येऊ शकतो. पलीकडे जाळ लावलेला आहे, त्याच्यामुळे स्ट्रेसमध्ये येऊ शकतं. अतिउष्णता आहे, अति थंडी आहे, ह्या सगळ्या गोष्टीमुळं पण स्ट्रेसमुळं पण आपली झाडं विल्टिंगमध्ये येऊ शकतात. मग ह्यासाठी काय करायचं आहे? फर्टिगेशनचं प्रॉपर बॅलन्सिंग करायचं आहे, न्यूट्रिशन प्रॉपर द्यायचं आहे आपल्याला आणि त्याला हार्मोनल बेस जर का तुम्ही ट्रीटमेंटमध्ये केला, जसं की बोरगावे टेक्नॉलॉजी हार्मोन्समध्ये काम करते, सांगत असते आपण की पिकाचे हार्मोन्समध्ये जाऊन पिकाचं इम्युनिटी बूस्टर जर का प्रॉपर आपण तयार केलो तर पीक कुठेही स्ट्रेसमध्ये जात नाही. तर ह्या गोष्टी केल्या तर कधीही आपल्या कुठल्या पीक शेतामध्ये आपल्याला विल्टिंग येणार नाही आहे. तर बेसिक मेजर ही एवढी कारणं आहेत की ह्या कारणामुळं बऱ्यापैकी विल्टिंग प्रॉब्लेम हा येत असतो. मग जर का सुरुवातीपासून आपण याच्यावर चांगलं योग्य नियोजन करत गेलो, फर्टिगेशन प्रॉपर असलं, मॅनेजमेंट प्रॉपर असलं, आपल्याला पाणी व्यवस्थित देत असलो आपण आणि जमिनीमध्ये पण आरोग्य चांगलं आपण डेव्हलप करत गेलो तर कुठेही आपल्या शेतामध्ये विल्टिंग येणार नाही. टरबूज हे खूप चांगलं पीक आहे शेतकरी मित्रांनो. एखादा ऊस जायला 18 महिने लागतात तर 2 महिन्यामध्ये तेवढं प्रॉफिट आपल्याला मिळू शकतात. परत राहिलेल्या महिन्यामध्ये काही ना काय तर शेतीमध्ये दुसरे प्रयोग करू शकतो आपण. कमी दिवसामध्ये जास्त प्रॉफिट करून देणारं टरबूजासारखं चांगलं पीक नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कधीही वाटलं की बाबा माझ्या शेतामध्ये विल्टिंग येईल काय नाही काय, तर हे तुम्ही नियोजन करा, हे डोक्यात घ्या, तुमच्या शेतामध्ये विल्टिंग येणार नाही आहे. तुम्ही जर का रोज चांगलं काम करत असला, रोज तुमच्या पिकाकडे बघत असला, रोज योग्य नियोजन करत असला तर 100% तुमच्या शेतामध्ये विल्टिंग येणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.